नमस्कार, माझं नाव राहुल सावंत आहे. मी वातावरण फाउंडेशनमध्ये अभियान आणि कार्यक्रम प्रमुख म्हणून काम पाहतो. कोणत्याही प्रसारमाध्यमाचं समाजाचं प्रतिबिंब समाजापर्यंत जसंच्या तसं घेऊन जाणं हे कोणत्याही माध्यमाचं तत्व असतं, किंबहुना ते असायला हवं. परंतु आजच्या काळामध्ये लोकशाहीची उघडपणे धूळधाण होत असताना त्या परिस्थितीकडे केवळ बघ्याची भूमिका घेणारे अनेक प्रसारमाध्यमं या समाजामध्ये आहेत, तुमच्या आमच्या साऱ्यांच्या आजूबाजूला आहेत. खऱ्या अर्थानं कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही प्रकारच्या दडपशाहीला किंवा आमिषाला बळी न पडता लोकांच्या न्याय हक्काची बाजू सातत्यानं, विशेषतः आम्हा दलित, आदिवासी आणि वंचित समुदायाच्या न्याय हक्काची बाजू सातत्यानं मॅक्स महाराष्ट्रानं लावून धरली. त्याबद्दल आम्ही सर्व आदिवासी समुदायाच्या वतीनं आणि वातावरण संस्थेच्या वतीनं मॅक्स महाराष्ट्राचे आभार व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थानं लोकांच्या मुक्तीचा जाहीरनामा जर कोण घेऊन उभा असेल तर ते मॅक्स Maharashtra हे माध्यम आहे. आणि या MaxMaharashtra माध्यमाचा आज आठवा वर्धापन दिवस आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्वजण मॅक्स महाराष्ट्राला धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. तर अभिनंदन मॅक्स Maharashtra, अभिनंदन मॅक्स Maharashtra.